नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, मी मोस्टली शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असते, पण शॉर्ट व्हिडिओना तुम्ही मला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आणि आता लॉंग व्हिडिओकडे पण थोडं थोडं मी वळालेले आहे, तर ह्याही व्हिडिओना तुम्ही मला भरभरून प्रतिसाद द्याल अशी मी आशा व्यक्त करते. आणि अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत मी आलेले आहे, तो म्हणजे अथर्व सुदामे. अथर्व सुदामे तुम्हाला सर्वांना माहितीचा कलाकार आहे, तो सर्वांना एंटरटेनमेंट करत असतो, कॉमेडी कलाकार आहे आणि खरंच सर्वांच्या घराघरामध्ये जाऊन पोचलेला तो एक व्यक्ती आहे आणि टिकटॉक स्टार आहे. मेन महत्वाचं, टिकटॉक बंद झाल्यानंतर तो युट्यूबकडे वळाला, इंस्टाग्राममध्ये सुद्धा त्याचे लाखो फॉलोअर्स आहेत. पण पण आता पण वरती येते मी, कारण अथर्व सुदामेने एक लेटेस्ट रील अपलोड केली होती. ती रील कोणती होती? सामाजिक ऐक्याचं, सामाजिक सलोख्याचं एक संदेश देणारी ती रील होती. आणि ती रील मला इतकीही सुंदर वाटली ना, त्यानं स्वतः जाऊन ती रील त्याच्या अकाउंटवरनं डिलीट मात्र केली, लोकांची माफी मागितली. पण मला असं वाटतं कुठंतरी हे चुकलं, कारण जर युट्यूब क्रिएटर जरी असेल किंवा कोणत्याही करिअरच्या क्षेत्रामध्ये तुम्ही जर काम करत असाल, तुमचं कोणतंही क्षेत्र असू दे, त्या कामामध्ये तुमचं एक मोठा रोल असतो आणि तो मोठा रोल तुम्ही तुमच्या कामाबद्दल किती ठाम आहात, तुम्ही तुमच्या कामाबद्दल किती प्रामाणिक आहात, तुम्ही जो लोकांपर्यंत संदेश देत आहात तो संदेश योग्यच आहे हे जर तुम्हाला माहिती असेल ना, कोणाच्या बापाचीही बिशात नाही तुम्हाला बोलायची. आणि मेन महत्वाचा विषय की इतकी सुंदर रील ती होती, तर काही समाज सुधारक कंटक जे आपल्या विद्वत्तेचे विनाकारण ज्ञान पाजळत असतात, त्यांचा फोटोही मी याच्यामध्ये लावून देईन बरं, मीडियाशी बोलताना की तुझं काम आहे लोकांना एंटरटेनमेंट करायचं आणि त्याच्यातून पैसा छापायचा आणि तू तेच काम कर, लोकांना तत्वज्ञान नको शिकवू. अशा भाषेत, अशा अर्वाच्य भाषेत अथर्व सुदामेबद्दल बोललेलं हे भाष्य आहे एका समाज सुधारक कंटकाचं. समाज सुधारक कंटक मी म्हणते यांना, कारण ना हे स्वतःच्या विद्वत्तेचे इतकी घाणेरड्या पद्धतीनं हे करतात ना, अक्कल पाजळतात. मी अक्कल पाजळणच म्हणेन यांना, कारण जर एखादी व्यक्ती सामाजिक सलोख्याचा संदेश देत असेल, आज माझा मराठी बांधव जे आमचे मनोजदादा जरांगे आहेत ते आंदोलन करत आहेत, सरकारनं अटीतटीची भूमिका बजावली, सरकारनं पाणी पिण्याची सुद्धा त्यांना सोय दिली नाही, टॉयलेट बंद करून टाकलीत, खाण्यापिण्याची दुकानं बंद करून टाकलीत. अशा वेळेला पुढे सरसावून आला तो माझा मराठी बांधवच, पुढे सरसावून आला तो माझा मुस्लिम बांधवच. कारण काही माझ्या मुस्लिम बांधवांनी जाऊन त्यांना शिदोऱ्या पोहोचवल्या, काही बांधवांनी स्वतःच्या घरातून जे बनवलेलं आहे ते सगळं देऊन आले, काही बांधवांनी आमच्या गणपती बसवले, गणपतीचं एक मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत केलं. अरे जर इतक्या सुंदर पद्धतीनं ती एकोप्याची भावना टिकवून ठेवण्याची पद्धत जर माझा मराठी बांधव आणि मुस्लिम बांधव करत आहे, तर तुमचं दुखतंय कुठं? हा प्रॉब्लेम आहे. जर सामाजिक सलोख्याचं वातावरण सगळ्यांमध्ये जर तयार होत आहे, तर तुम्ही तिथं विष कशाला कालवताय? माझं हे म्हणणं आहे. जर जातीभेद नष्ट होऊ पाहताय, तर तुम्ही त्याच्यामध्ये खतपाणी कशाला घालताय? जर एखादा व्यक्ती जर चांगलं काम करत असेल, आज तिथं मराठी बांधवांना सपोर्ट देणारा माझं सरकार नाहीये, माझा आम जनतेतला सामान्य माणूस आहे, जो माझा मुस्लिम बांधव आहे, तरी सुद्धा मी माझ्या मराठ्यांना पाठिंबा देते. कारण माझा सगळाच मराठा श्रीमंत नाहीये. ज्यांच्याकडे कारखाने आहेत, ज्यांच्याकडे शाळा आहे, ज्यांच्याकडे भरपूर अशा मालमत्तेच्या काही गोष्टी त्यांच्या हातामध्ये आहेत, माझा सगळाच बांधव तो नाहीये. माझा काही बांधव शेतकरी आहे, कष्टकरी आहे. माझा काही बांधव जो की गोठा पालन करून स्वतःचा उदरनिर्वाह करणारा आहे. माझा काही बांधव जो की फक्त आणि फक्त बिगारी काम करून स्वतःचा उदरनिर्वाह करणारा आहे. मग अशा बांधवांच्या मुलांना आरक्षण मिळणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मनोज जरांगे पाटील हे स्वतः आमरण उपोषण करत आहेत. जरा तरी, जरा तरी मी म्हणते, जे समाज सुधारक कंटक आहेत ना, जे अक्कल स्वतःची पाजळतात, त्यांनी हा संदेश घ्यावा की त्यांना काही गरज नव्हती. आत्ताची सिच्युएशन ही आहे की स्वतःची पोळी स्वतः भाजतात लोक, पण ही लोक दुसऱ्यासाठी काम करत आहेत. तो लढवय्या योद्धा दुसऱ्यासाठी काम करत आहे आणि ह्याची सरकारनं सुद्धा दखल घेणं गरजेचं आहे. मग मी म्हणते, मी अथर्व सुदामेकडे होते. अथर्व सुदामेने इतकी सुंदर रील तयार केली होती. सामाजिक ऐक्याचं, सामाजिक एकोप्याचं जर संदेश तो लोकांना देऊ पाहत होता, तर त्यांना ते रील डिलीट करायची गरजच काय होती? लाखो तुला धमक्या येत, लाखो काही करतील. मलाही काही लोक म्हटलीत की तू तुझे व्हिडिओ जे बनवतेस तू खूप हार्श बनवत आहेस आणि काही लोक तुझ्यावरती काही म्हणजे काही चुकीचं काहीतरी करतील वगैरे. अरे, जन्माला आलेल्याला एक ना एक दिवस जायचंच आहे. खरोखर एखाद्या दिवशी मातीत हे मिळायचंच आहे. आज मरण येईल, उद्या मरण येईल, सांगता येत नाही. आणि ते कशाच्या माध्यमातून येणार ते तुम्हाला मलाही माहित नाही. त्यामुळे मरणाची भीती आम्हाला नाहीये, धमक्यांची भीती आम्हाला नाही, कोणाचा मायका लाल सुद्धा आम्हाला काही करू शकत नाही. कारण जर मी सच्चा आहे, माझं काम सच्च आहे, मी प्रामाणिक आहे, मी माझ्या कामाप्रती निष्ठावंत आहे, तर कुणाच्या बापाची सुद्धा बिशाद नाही की मला काही बोलायची. आणि राहता राहिला विषय की स्वतःचं कंटेंट जर स्ट्रॉंग असेल ना, तर कुणाला घाबरायची गरज नाही, मला असं वाटतं. आज अथर्व सुदामेने ती रील डिलीट केली, पण तीच रील डाउनलोड करून त्याच्यावरती दुसरे व्ह्यूज घेत आहेत. म्हणजे ही सुद्धा एक लोकांची स्ट्रॅटर्जी चालू आहे. असं ठीक आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचं असतं आणि आपण त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं नसतं. आपण आपलं काम करत राहायचं असतं. फक्त आपलं काम काय आहे, लोकांपर्यंत चांगला संदेश पोहोचवणं आणि ते आपण पोहोचवत राहायचे. काड्या करणारे भरपूर असतात, पण त्या काड्यांना न जुमानता आपण आपलं कार्य अविरतपणे चालू ठेवणं ही काळाची गरज आहे. कारण असे खूप अक्कल पाजळणारे लोक आपल्या आयुष्यात येतात जातात आणि त्यांच्यावरती आपण किती भाष्य केलं पाहिजे, त्यांना किती इम्पॉर्टन्स दिले पाहिजेत हे आपल्या हातात आहे. आणि मला वाटतं की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच हेल्पफुल ठरला असेल आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाते. Thank you so much. परत एका अशाच नवीन विषयासोबत भेटू. Thank.